सातपूर श्रमिक नगर येथील श्री हृदयेश्वर महादेव मंदिरात नाशिक मनपाच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी सभापती तथा प्रभाग क्रमांक नऊच्या नगरसेविका सौ हेमलताताई कांडेकर आणि सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित संगीतमय श्रीमद भागवत कथेनिमित्त आज काल्याचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. या श्री हृदयेश्वर महादेव मंदिराच्या भव्य प्रांगणात आज या संगीतमय श्रीमद भागवत कथेचे काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण वैष्णवीताई सोनवणे यांच्या सुश्राव्य वाणीतून मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले.
पण येत विरोधक असल्याशिवाय किंवा अडथळ्यांशिवाय होणारं जे कार्य आहे आणि त्यातून मिळणारा जो आनंद आहे तो मिळत म्हणजे कष्ट केले, प्रयत्न केली, साधना केली आणि साधना साधनानंतर जे साध्य मिळणार आहे त्याच्यातला आनंद फार सहज मिळालं. तर आता कांडेकर मावशी म्हटलं आपल्या कथा ठेवायची, सहज कथा झाली असती तर आनंद भेटला नसताच भेटला. पण जेव्हा अडथळे येतात, विरोध केला जातो, विरोध होतो आणि त्यातून होणारं सत्कार्य आहे, जे कार्य आहे, जो आनंद आहे तो आनंद मात्र काय असतो, निराळा असतो, वेगळाच असतो आणि तोच आनंद आपण गेल्या सात दिवसांपासून उपभोगतो आहे. विठ्ठल एकच प्रार्थना, तुम्हाला सहकार्य नाही करता आलं तरी चालेल, परंतु अडथळा निर्माण करू नका, कारण संतांच्या कार्यामध्ये जो कोणी अडथळा निर्माण करतो, संत सोडत नाही, पण संतांच्या कार्यात जो अडथळा निर्माण करतो त्याला मात्र माझा भगवान परमात्मा, माझा भोले बाबा सोडत नाही. म्हणून सर्वांनी एकत्र या, सर्वांनी एकमेकांच्या सहकार्यातून हे जे हे जे वटवृक्ष आहे, हे बीज बाबाने रोवून दिलेलं आहे ना, या बीजाचा वटवृक्ष आपल्याला करायचा आहे. सर्वांनी म्हणायचंय.
माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर यांच्या हस्ते हरिभक्त पारायण वैष्णवीताई सोनवणे पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. उपस्थित भक्तगण व मान्यवरांच्या हस्ते काल्याची हंडी फोडण्यात आली. या काल्याच्या कीर्तन कार्यक्रमाप्रसंगी हरिभक्त पारायण शोभाताई रानडे, भाजपचे नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील केदार, रामहरी संभेराव, करण गायकर, प्रेम पाटील, मोठाभाऊ जाधव, गोरख मंडळ, पोपटराव जेजूरकर, भगवान काकड, रवींद्र जोशी, योगेश काकड, गुलाब माळी, अनिल महाजन, विश्वनाथ शेंद्रे, घुमान कुडे, अनिल गर्जे, ज्ञानेश्वर थोरात, तानाजी नाना पवार, रत्नमाला जगताप, कल्पना मंडलिक, मंगला घाटोळ, रंजना काकड, आशा बोराडे, शैला चव्हाण, चित्रा भावसार, सरिता महाजन, मंगला खोटरे, मनीषा गांगुर्डे, रोहिणी जोशी, प्रतिभा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी सर्व मान्यवर व नागरिकांच्या उपस्थितीत विधिवत आरती पूजन करून संगीतमय श्रीमद भागवत कथेचा समारोप संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांसह सर्व भजनी मंडळाचा पुष्प व श्रीफळ देऊन आयोजकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. संस्कृती जतनाचे आणि धर्मरक्षणाचे धडे अशा धार्मिक कार्यक्रमात मिळतात असे सांगत कांडेकर कुटुंबियांच्या कार्याचे कौतुक भाजप जिल्हाध्यक्ष सुनिल केदार यांनी व्यक्त केले.
संस्कृती जतनाचे, धर्मरक्षणाचे काही ना काही धडे मिळतील आणि आपण त्याप्रमाणे वाटचाल करू. ताई, आम्ही पण राजकारणी म्हणून तुम्हाला शब्द देतो की तुमच्या पुढे आम्ही जाणार नाही आणि तुमचा शब्द आम्हाला अंतिम राहील असे आम्ही तुम्हाला शब्द देतो, ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. रामकृष्ण हरी.
श्री हृदयेश्वर महादेव मंदिराच्या भव्य प्रांगणात ही कथा ऐकण्यासाठी प्रभागातील महिलांची तसेच नागरिकांची मोठी उपस्थिती होती. या संगीतमय श्रीमद भागवत कथेनिमित्त आज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हृदयेश्वर महिला भजनी मंडळाच्या महिलांनी या सोहळ्यासाठी अथक परिश्रम घेतले.